हो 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 हो, दवंडी द्यायला बाजारात आलोय, ऐका हो ऐका. इंदाईच्या वाड्यात गावलाय सोन्याचा हंडा. इंदाईच्या वाड्यात गावलाय सोन्याचा हंडा. हो हो, दवंडी द्यायला बाजारात आलोय, ऐका हो ऐका. अहो ऐका की, रताळेवाले मामा, कांद्यावाले मामा, मावशी बटाट्यावाल्या, ऐका की ऐका. इंदाईच्या वाड्यात गावलाय सोन्याचा हंडा. इंदाईच्या वाड्यात गावलाय सोन्याचा हंडा.
पुढं बघ. ओ ऐका लोक, हे आपला टोनगे पाटलांचा एकुलता एक पोरगा आहे हो. दहा वर्ष झाली पाटील याच्यासाठी पोरगी शोधत्यात, पण त्याला काय पोरगी मिळाली नाही हो. तर पाटलाचं असं म्हणणं आहे, पोरगी मिळत नाही म्हणून शेवटची गावात दवंडी द्या, नाही तर ह्याला असा सोडून द्या हो. तर कोणाकडे पोरगी असेल तर ह्याला देऊन टाका, नाही तर बिचारा रखाडलेला तसाच राहीन हो. अरे तुला पगार किती, तू वाजवतो किती, दम नाही जरा.
जरा थांबून वाजव ना.
पोराचं शिक्षण बारावी नापास आहे हो. पोराला पगार अकरा हजार रुपये महिना आहे हो. पोराला जमीन अडीच एकर आहे हो. त्याच्यात एक कोरडा बोर आणि एक अर्धी हिर आहे हो. ज्याला कोणाला पोरगी द्यायची असेल त्यांनी ह्याच्या आयो याच्या तोंडाकडे बघून द्या, नाही तर ह्यो टोनगा असाच सायकल सकट सोडून देणार आहे हो. आणि पाटलांचं म्हणणं आहे, काळी चालन, बेंद्री चालन, एकनी चालन, दोन पोरांची आई चालन, कसली बी चालन, पण ह्याला एकदाची पोरगी द्या हो. टाळ्या काय वाजवताय, झालंय का याचं लग्न? हा झाला.
नाही ना, भेटन भेटन म्हणून.
अरे थांबे बाबा, सायकल भाड्याची आपटू नको, बस खाली. याच्यामुळेच तुझं लग्न व्हायना झालंय. अरे लाज वाटत का हे टोनगे? असो, चला पुढच्या चौकात चला चला.
हाय का पोरगी? हाय
पोरगी आहे का? आहे का पोरगी तुमच्याकडं?
हा.
कशी बी जमन हाय का?
हा आहे का? नाही म्हणतात, चल.
बोला भाजी केवढे
ओ मामा, तुमच्याकडे आहे का?
ऐ, होय,
आजी
आजी हाय का पोरगी?
भाजी हा
पोरगी आहे का
का गो बाई, कुणाला पाहिजे
लग्नासाठी? आता दवंडी नाही दिली का आम्ही?
मग पाटलांचं पोरग
मग काही तर बाजारात मांडली काही काय घरी आहे तो मग
आहेत का घरी?
मग येऊ का बघायला?
येऊ का बघायला?
हा
कवा
कधी?
तुम्ही म्हणता ना तवा.
केव्हा?
हा
चालतंय मग.
हा
काळी बी चालन, मेंद्री बी चालन, सगळ्यात चालतं ना आम्हाला, हाय ना?
अगं पण कसलं काय सणांग आहे ना, मेंद्री बी लागल म्हणजे काळा आणि गोरा दोनच रंग आहेत आणि तू काय म्हणते मेंद्री?
जमलं. तुम्ही कुठं राहता?
महादेववाडीला.
बर, नाव विचार की, नाव विचार.
आलोच आम्ही संध्याकाळच्याला तिकडं. हा, नाव सांगा तुमचं, नाव सांगा.
माझं नाव आणि नवरीचं नाव का माझं?
हा आ, तुमच्या घरी यायला, घरी घरी कसं यायचं तुमच्या?
तुमचं घर शोधून यायला घरी
पोरगीला हेकणी.
आ- आज जमन
जमन आम्हाला.
हा
काय नाही आम्हाला.
आम्हाला फक्त लग्न वाजून द्यायचंय, ते
हा
हा हा बर बर.
राखाडलंय दहा वर्षाचं.
आम्हाला काहीच नको आणि
हा आम्ही वरून देऊ.
अगं पण आजकाल देतच नाही तर तुम्ही आधी देता वा या दोन चार लाख रुपये घेऊन या तर पोरगी देईन.
बर चल
हा तर या बघा.
आजीकडे पोर नाही, आजी बाता मारत असेल. चल.
हा
येतो बघा.
हा जाऊ द्या, जाऊ द्या.
हा हा जा.
जाऊ दे, मिळाल तर मिळाल.